Laxmichya Paulani मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपण पाहत आहोत, कलाचा आज बड्डे असतो. त्यानिमित्ताने अद्वैतने तिला छान असं सरप्राईज दिलेलं असतं. केक आणलेला असतो आणि केक ते स्वतःच्या हाताने खरेला भरवतो आणि म्हणतो हॅपी बर्थडे खरे. तर अशा पद्धतीने आता अद्वैतने कलाला एक छान असं सरप्राईजसुद्धा दिलेलं आहे. तर अद्वैतने पूर्वी जे डिवोर्स पेपर दिले होते खरेला, त्यावरती त्याने स्वारी असं लिहिलेलं असतं. म्हणजे आता सरळ सरळ अद्वैतने डिवोर्स पेपर नाकारलेला आहे. आणि खरे म्हणते म्हणजे काय चांदेकर? अद्वैत तिच्याजवळ जातो, तोंडावरती हात ठेवतो आणि तिला म्हणतो, खरे पूर्वी मी तुला डिवोर्स पेपर मागितलेले ना, खरंच मला माफ कर. असं म्हणून तो तिच्या अगदी जवळ जातो आणि तिला म्हणतो, मी मोठ्या मनाने तुझी माफी मागत आहे, तर मला माफ कर. आता खरेला खूप आनंद होतो. खरे म्हणते काय, the great Advait Chandekar माझी माफी मागतोय? अद्वैत म्हणतो हो हो खरे, मीच तुझी माफी मागतोय, ॲक्सेप्ट कर. आता असा हा छान पद्धतीने अद्वैतने.